ऑगस्ट क्रांती दिनाचं औचित्य साधून धनगर क्रांतिकारकांचा आज बारामतीमध्ये एक महत्त्वपूर्ण अशा प्रकारची बैठक झालेली आहे. वेगवेगळ्या तालुक्यामधून आलेले दोन हजार चौदाच्या ऐतिहासिक आंदोलनाचे शिलेदार आज बारामतीमध्ये आम्ही एकत्रित झालो होतो आणि धनगर आरक्षणाचा जो विषय भारतीय जनता पार्टी आणि त्याच्या मित्र पक्षांनी बारामतीमध्ये येऊन दोन हजार चौदाच्या आंदोलनामध्ये जे दिलेलं आश्वासन होतं की पहिल्या कॅबिनेटमध्ये आपण देऊ, त्याच्यानंतर पंधरा दिवसांनी देऊ, त्याच्यानंतर महाधिवक्त्याला विचारून देऊ, नंतर न्यायालयामधून देऊ, नंतर टीसमधून देऊ, नंतर शिंदे समितीमधून देऊ, अशा प्रकारची गेल्या बारा वर्षामध्ये बारा आश्वासनं पूर्ण झालेली आहेत. आणि म्हणून आता बारामतीच्या ऐतिहासिक आंदोलनाचं सुवर्णपान पुन्हा एकदा धनगराचं सुंबरानं आमचा बिरोबा असेल, आमचा सतोबा असेल, आमचा धुळोबा असेल, आमचा खंडेराय असेल, यांच्या समोर पुन्हा एकदा आता सुंबरानं मांडायचं आहे आणि धनगरी ढोलाच्या कर्ण कर्कश आवाजामध्ये महाराष्ट्रातल्या प्रस्थापित व्यवस्थेला कांठाळ्या बसवायच्या आहेत. आज या ठिकाणी बारामतीमध्ये सर्वसमावेशक अशा प्रकारची चर्चा सर्व प्रतिनिधींशी, सर्व ज्येष्ठांशी या ठिकाणी विचारविनिमय झालेला आहे. महाराष्ट्रातल्या सर्व चळवळीतल्या नेत्यांशी, कार्यकर्त्यांशी गेल्या महिन्याभरातल्या प्रदीर्घ संवादानंतर बारामती परिसरामध्ये संपूर्ण राज्याला आप्लावित करेल अशा प्रकारचं एक प्रचंड मोठं जन आंदोलन तयार करायचं, सुरू करायचं अशा प्रकारची चर्चा झाली. आणि याचाच पुढचं पाऊल म्हणून पुढच्या रविवारी सतरा ऑगस्टला फलटण या ठिकाणी आपल्या सर्वांचे लाडके नेते आदरणीय दादासाहेब चोरमले यांच्या ठिकाणी फलटणला पुढच्या रविवारी एक बैठक महाराष्ट्रातल्या सर्व चळवळीतल्या कार्यकर्त्यांची, नेत्यांची, पदाधिकाऱ्यांची आणि आरक्षण चळवळीमध्ये काम करणाऱ्या सर्व घटकांची बैठक आहे. महाराष्ट्रातल्या सर्वांना विनंती आहे की जी प्रमुख मंडळी आहेत, जी चळवळीतली मंडळी आहेत, ज्यांना धनगराच्या आरक्षणामध्ये योगदान द्यायचं आहे, त्याग, समर्पण, तपस्या भावनेनं येणाऱ्या सर्व मंडळींचं त्या ठिकाणी फलटणमध्ये आम्ही सर्वजण स्वागत करणार आहे. भरपूर अशा प्रकारची प्रतीक्षा केलेली आहे. अनेक राज्यामध्ये धनगर डच धनगर र होऊन अनेक राज्यामध्ये केंद्र सरकारनं दुरुस्त केल्या, पण महाराष्ट्रातल्या दोन करोड धनगरांना मात्र न्याय मिळाला नाही. आणि म्हणून ही चळवळ पुन्हा एकदा मोठ्या प्रमाणात चालू करण्यासाठी आपणा महाराष्ट्रातल्या सर्व धनगरी कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपण सर्वांनी पुढच्या रविवारी सतरा ऑगस्टला फलटण या ठिकाणी दादासाहेब चोरमले यांच्या त्या ठिकाणी व्यवस्थेमध्ये आपण सर्वांनी यावं अशा प्रकारची नम्र विनंती करतो. जय अहिल्या, जय मल्हार.